Gamta हा जगातला सगळ्यात मोठा ब्रँड बिल्ड करायचा आहे आणि 100% तो करणार आम्ही.
mahamoneysocialच्या गणित काय या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे आपण जाणून घेतो उद्योजकांचे सिक्रेट्स, financial management आणि बिझनेस प्लॅनिंग. तर आज इथे माझ्यासोबत जे उपस्थित आहे त्यांनी बनवले आहेत प्रोडक्ट्स खूप ऑर्गॅनिक आणि सोबर. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सर्व बनलं आहे ओनली फ्रॉम गोबर. So welcoming Ajit Sawant in conversation with me इथे mahamoneysocialच्या गणित काय या सिरीजमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मी खूप एक्साइटेड आहे तुमची जर्नी जाणून घेण्यासाठी, कारण मला थोडंफार जे रिसर्च करून समजलेलं आहे की हा जो ऑर्गॅनिक सगळ्या गोष्टीचा बिझनेस तुम्ही सुरू केला, हा कोविडमध्ये सुरू केला, जेव्हा आपण सर्व घरी बसलेलो, लॉकडाऊन मध्ये होतो आणि टेन्स्ड होतो की कसं काय करायचं, कामाचं कसं काय होणार. तर सर्वप्रथम मला हे सांगा, कोविडमध्ये जेव्हा सगळेजण इतकी खचलेली होती तेव्हा तुम्हाला ही पॉझिटिव्हिटी आणि ही आयडिया कुठून आली आहे?
ऍक्च्युली जे म्हणालात ना, खचलेले होते आणि पॉझिटिव्हिटी, हे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत माझ्यासाठी, की जेव्हा पण असं काही दिसतं की लोक दमलेत, खचलेत, तर ती मला ऑलवेज अपॉर्च्युनिटी वाटते. आणि हा पॉझिटिव्ह अप्रोच माझ्या जन्मापासून आहे, जो माझ्या आईकडून, माझ्या वडिलांकडून आलाय.
अगदीच अगदीच.
फर्स्ट अनलॉक नंतर डोक्यात आयडिया आली. म्हणजे जवळपास जून 2020 मध्ये डोक्यात आयडिया आली. माझ्या मित्रांबरोबर बसलेला असताना असाच प्रश्न पडला. तेव्हा कापूर सगळीकडे असायचा, भीमसेनी कापूर पडलेला असायचा. सो हा कापूर बनतो कसा, स्मॅश करता करता कापूर बनतो कसा हा प्रश्न पडला. Because बघितलं लहानपणापासून, बट त्याच्यावर एवढा विचार नव्हता केला कधी. प्रशांत म्हणून एक मित्र आहे, त्याने आर्टिकल समोर दाखवलं गुगलवरती आणि सर्च करता करता कळलं हा तर खूप मोठा बिझनेस आहे. सो मला प्रोडक्ट दिसलं कापूर. मग कापूरवर R&D करता करता कळलं की कापूर, मग पूजा सामग्रीचं साहित्य. मग अशी R&D करत करत माझी स्वतःची आवड जी लहानपणापासून मी बघत आलोय, माझी आई जिथे घरकाम करायची त्यांचा 40 वर्ष जुना उदबत्त्यांचा बिझनेस होता. सो माझ्या घरात डॅमेज उदबत्त्या किंवा अशाच लॉट मधल्या उदबत्त्या लहानपणापासून यायच्या, मसाला उदबत्त्या, तर मला ती खूप आवड होती आणि मग मी उदबत्ती हा एक भाग निवडला त्यातला. मग त्याच्यावर आम्ही R&D करत करत कळलं की उदबत्तीचं मार्केट खूप मोठं आहे. जगातलं सगळ्यात मोठा उत्पादक आणि सगळ्यात मोठा एक्सपोर्टर भारत आहे. हा आपला प्राऊडचा भाग आहे. प्रोडक्ट छोटं वाटतं, बट मार्केट 12,000 करोडचं, 2023-24चा रिसर्च सांगतो, 12,000 करोडचं मार्केट आहे, जे एव्हरी इयर 2032 पर्यंत 10% ॲव्हरेज ग्रोथ होईल आणि हे 2032 पर्यंत 20,000 करोडचं मार्केट होईल. बट उदबत्ती हा असा एक विषय आहे माणसांच्या आयुष्यात की उदबत्ती आम्ही देवासमोर लावतो आणि देव एन्जॉय करतो.
Correct correct
नाही, उदबत्ती आपण एन्जॉय करतो. उदबत्तीचा धूर आपण इनहेल करतो डिरेक्टली, सो त्याचा डिरेक्ट इफेक्ट आपल्या हेल्थवर होतो, ज्याच्याने जर अशा हार्मफुल केमिकलवाल्या मार्केटमधल्या उदबत्त्यांमुळे कॅन्सर आणि अस्थमासारखे आणि श्वसनाच्या अनेक आजारांसारखे प्रकार होतात.
correct correct correct.
सो त्यात आम्हाला बिझनेस करायचा नव्हता.
नाही इन्व्हेस्ट.
मग आम्ही पुन्हा थांबलो, विचार केला की काय करता येईल, काय करता येईल.
करेक्ट.
आणि मग पुन्हा त्यावर मी R&D करत करत आपल्या वैदिक काळापासून आपल्या आयुष्याचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या कल्चरचा एक भाग असलेलं गाईचं शेण हे रिकलेक्ट झालं. शोधलं नाही, हे आहे, आजूबाजूलाच आहे. मी बाय बर्थ फार्मर असल्यामुळे, म्हणजे वडील आई फार्मर असल्यामुळे आम्ही गाय आणि गुरं आणि शेती जवळून बघितलं. सो शेण खूप जवळचा भाग होता. मग शेणाची आयडिया आली की हा, आपण शेणापासून बनवू शकतो. आणि असं नाही की आम्हीच शेणापासून बनवतोय, शेणापासून भारतात खूप लोक खूप चांगले प्रॉडक्ट्स बनवतात. सो त्यातलं गामता हे एक खूप महत्वाचं प्रॉडक्ट आहे, because आम्ही याच्यामध्ये जी इन्व्हॉल्वमेंट किंवा जी व्हॅल्यू ऍड केली आहे ती खूप युनिक आहे.
आणि ही आयडिया आल्या आल्या तुम्ही कोणासोबत शेअर केली आयडिया? कारण हे फक्त आयडियाचा जेव्हा जन्म होतो ना, त्याच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी येतात, लागणारी इनिशियल इन्व्हेस्टमेंट आणि मग सोबत कोणाला पार्टनर करायचंय का सोलो रन करायचंय, आयडियाज अजून कोणाकडनं बेटर घेऊन येतील. तर हे पहिल्यांदा शेअर तुम्ही तुमच्या वाईफ सोबत केलं होतं की
ऑफकोर्स माझी वाईफ, ती माझी पहिली गर्लफ्रेंड आणि तीच माझी वाईफ, जे आम्ही तीच business partner, life partner, crime partner, everything, because ती माझ्या पाठीशी ऑलवेज असते.
तीच business partner?
आता पण ती माझ्या पाठीशी कॅमेऱ्याच्या मागे आहे. सो ती पाठीशी ऑलवेज असते आणि मी कोणताही थॉट आला तर आम्ही खूप जास्त शेअर करतो सगळ्या गोष्टी.
हो,
सो पहिलं तिच्याबरोबर शेअर केलं.
करेक्ट.
तिचं एवढंच असतं की तुला योग्य वाटतंय ना, तू कर. मग ती त्या बाबतीत तिच्याकडून तिच्या ज्या काही स्पेशलायझेशन आहेत, ती टेक ओरिएंटेड आहे, तिचा एक्सपिरियन्स टेक्नॉलॉजीचा आहे आणि तिची आवड आहे मुळात टेक्नॉलॉजीची.
अच्छा.
सो मला आणि मी टेक्नॉलॉजी तेवढाच बॅकवर्ड आहे. सो त्यामुळे तो आमचं खूप चांगलं कोलॅबरेशन ऑलवेज असतं, Because ती टेक सांभाळते आणि मी बाकीचं फ्रंट ऑर आयडिएशन सांभाळतो.
अपोजिट. करेक्ट. बरोबर.
यामध्ये सुरुवातीला मी उपासना बरोबर शेअर केलं, तिला आयडिया आवडली. मग माझा एक मित्र आहे आकाश म्हणून, त्याच्याबरोबर मी आयडिया शेअर केली, त्याचा पण माझ्यावर खूप विश्वास होता. सो आम्ही तिघांनी मिळून हा बिझनेस सुरू केला आणि वर्षभरानंतर आकाशला काही त्याच्या पर्सनल रिझनमुळे हा कंटिन्यू नाही करता आला.
करेक्ट.
सो त्याने बॅकआउट केला आणि मग पुढे शेवटी शो मस्ट गो ऑन आम्ही.
अगदीच. पण अजितजी, आमच्या ऑडियन्सेसला ना एक आयडिया द्या, कारण बिझनेस सुरू करायचा तर सर्वांना असतोच, पण त्यासाठी ना मनात एक भीती असते की अरे सुरू केला आणि नाही चालला तर, किंवा पैसे कुठून आणायचे इतके इन्व्हेस्टमेंटसाठी, लोन काढायचा का काय करायचं.
बरोबर.
तर तुम्ही ही जी फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट आहे ती कुठून गोळा केली? सेव्हिंग होते, घरच्यांची हेल्प होती, काय प्रोसेस होती?
finance तर माझ्याकडे फंड्स तर नव्हते, because कोविडमध्ये पैसे सगळे संपले जेव्हा.
करेक्ट.
सो मला सुरुवातीला माझ्या फॅमिलीने आणि फ्रेंड्सने सपोर्ट केला. मी प्रत्येकाला जिथे जिथे पॉसिबल होतं तिथे हक्कानं फोन करून सांगितलं, मला 1000 रुपये हवेत, तुम्हाला देणार आहेस, आणि दिले लोकांनी. मला 25,000 हवेत, तुम्हाला देणार आहेत, आणि दिले लोकांनी. मी 1.25 लाखाने हा बिझनेस सुरू केला. एक मागे मशीन आहे, ते एक छोटंसं मशीन, बेसिक रॉ मटेरियल, ह्या 1.25 लाखाने बिझनेस सुरू केला. बिझनेसची इन्व्हेस्टमेंट आजपर्यंत 1.25 करोडची झालेली आहे. मला खूप सांगायला मजा येते, ह्या बिझनेसची व्हॅल्यू आज 5 करोडची आहे, जी ऑफिशियल व्हॅल्यू आहे. येस.
आता मला वाटतं हे ऐकून तर मोस्ट ऑफ जे लोक बघत असतील ते व्हिडिओ पॉज करून चला चला बिझनेस सुरू करूया असं काहीतरी त्यांच्या मनात येईल. पण अमेझिंग this is. आणि हे मशीन जेव्हा तुम्ही परत पहिल्यांदा विकत घेतली, एक जागा घेतली त्यासाठी ठेवायला की घरातनं सुरुवात केली का काय? तुमचं एक शॉप आहे कांदिवलीमध्ये
हा, नाही, म्हणजे shop in the sense shop cum office, जे आमचं जुनं घर आहे ऍक्च्युली, जिथून आम्ही हा बिझनेस सुरू केला, जिथे छोटंसं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केलं. मग हळूहळू कळलं की जागा कमी पडते.
बरोबर.
मग आम्ही इंडस्ट्रियल एरियामध्ये, जिथे आता आपण आहोत, ओनंद इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये, इथे आम्ही फॅक्टरी सेटअप केला.
हो.
आणि सुरुवातीला फॅमिलीमधून, फ्रेंड्समधून असं करत करत मग काही प्रायव्हेट finance, मग जसं जसं पुढे जायला लागलो तर पैशांची नीड वाढत जाते.
वाढत गेली. करेक्ट.
आणि मी सुरुवातीपासून फक्त प्रोडक्ट नाही बनवलं, सुरुवातीपासून आमचा फोकस ब्रँड बिल्डिंगवर आहे, because मला गामता हा जगातला सगळ्यात मोठा ब्रँड बिल्ड करायचा आहे आणि 100% तो करणार आम्ही.
नक्कीच.
सो त्यामुळे ब्रँड बिल्डिंग हा खूप महत्वाचा फोकस होता आणि ब्रँड बिल्ड करताना खूप मेहनत लागते.
बरोबर.
तर प्रोडक्ट बनवून ते लोकांपर्यंत नाही पोहोचलं तर त्याला अर्थ नाहीये.
Correct, correct, करेक्ट.
तर ब्रँड बिल्डिंगमध्ये आणि खूप जास्त इन्व्हेस्टमेंट लागते, marketing लागतं, टीम लागते, एफर्ट्स लागतात आणि त्याच्यासाठी पैसे प्रचंड लागतात.
बरोबर. अगदीच.
पैसा बर्न होतो. तुम्ही बघताय मोठमोठे ब्रँड्स अजूनही फक्त पंपिंग करतात आणि money बर्न करतायत.
Correct, correct.
प्रॉफिटमध्ये यायला काही वर्ष लागतात.
करेक्ट.
सो आता पण आम्ही यामध्ये प्रॉफिटमध्ये आहोत बाय money असं मी नाही म्हणणार, बट आम्ही जे गेन केलंय, एक ट्रस्ट गेन केलाय, कस्टमर बिल्ड केलाय, हे आमचं प्रॉफिट आहे.
बरोबर.
आणि कोणताही बिझनेस प्रॉफिट द्यायला तुम्हाला कमीत कमी 5 वर्ष तर लागतातच लागतात. म्हणजे एखादं झाड आपण लावल्यानंतर, आंब्याचं झाड खास करून, जोवर आपण त्या झाडाला मोठं नाही करत तोवर आपण त्याच्याकडून आंब्यांचा एक्सपेक्टेशन नाही करू शकत ना.
अगदीच.
तर त्याला तोवर जोवर ते आंबे देण्याच्या कॅपॅसिटीचं होते तोवर त्याला खाद टाकणं, त्याची काळजी घेणं, त्याला पाणी देणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर प्रोसेस आहे.
सो it's a process आणि ते आपण करत करत इथपर्यंत गामताला म्हणजे अशा पद्धतीचा एक शेप झालेला आहे जिथे आता गामता फळं द्यायला लागलेला आहे.
वंडरफुल. तर इथे सध्या इंटरव्ह्यू चालू आहे अजितजींच्या फॅक्टरीमध्ये. तर हे तर झालं इमोशनल financial सपोर्ट जे सगळं नेसेसरी होतं, पण त्याचबरोबर आपल्याला भरपूर ऑफिशियल आणि लीगल सपोर्ट लागतो. त्याच म्हणजे रजिस्ट्रेशन असेल, जे सगळे फॉर्मल प्रोसेसेस असतात. तर जर ऑडियन्सेसला सांगायचं झालं ह्या जागेसाठी रजिस्ट्रेशन प्रोसेस, जे GST वगैरे आजकाल जे आपण बोलतो, ते ती सगळी काय प्रोसेस होती आणि त्याला किती वेळ लागतो, किती त्याच्यामध्ये पण काही खर्च असतो, काय काय लिगॅलिटीज असतात, ते जरा.
वाईट बिझनेस किंवा पूर्ण लिगलाइज करणं, मग त्यामध्ये ब्रँड रजिस्ट्रेशन असू दे, GST असू दे, लायसन्स असू दे, त्या सगळ्या गोष्टी मला खूप कन्सल्टंट चांगले मिळाले.
लायसन्स. करेक्ट.
डे वन पासून आम्ही ब्रँड रजिस्ट्रेशन केलं. आम्ही सुरुवातीला प्रॉपरायटरशिप मध्ये कंपनी सुरू केली. मिसेस प्रॉपरायटर होती उपासना सावंत आणि 2023ला आम्ही प्रायव्हेट लिमिटेड केली.
करेक्ट.
GST registration किंवा ब्रँड रजिस्ट्रेशनला फार खर्च नाही. ब्रँड रजिस्ट्रेशनला चांगले ऍडवायझर असतील तर 10-1 हजारात तुमचं रजिस्ट्रेशन व्हायला हरकत नाहीये.
अगदीच.
आणि GST चा नंबर काढायला पण काय फार खर्च नाहीये. मुद्दा हाच आहे ना की करायचंय की नाहीये हे बऱ्याच लोकांना नसतं माहीत. आता तो विजनचा भाग आहे आणि त्यात काही चुकीचं आहे बरोबर आहे असं नाहीये.
करेक्ट.
बरेच ब्रँड्स आहेत ज्यांनी रजिस्टर नाही केलं, पण तो त्यांचा चॉईस आहे, त्यात काही चुकीचं असं नाहीये. ज्याला पुढचं मोठं विजन आहे, ज्याला अजून स्प्रेड करायचंय, त्यांनाही गरजेचं आहे रजिस्टर करणं, नाहीतर मग पुढे जाऊन खूप अडथळे येतात ब्रँडला घेऊन.
करेक्ट. अगदीच. बरोबर बरोबर.
बऱ्याचदा असं होतं की आता कळलं मला एक्सपांड करायचंय, पण आता ब्रँड रजिस्टर होत नाही because already कोणीतरी रजिस्टर केलाय. सो असे असे प्रॉब्लेम्स होऊ नयेत म्हणून सुरुवातीपासून रजिस्ट्रेशन गरजेची आहे, गरजेच्या आहे, गरजेच्या.
बरेच रोड ब्लॉक्स आहेत. सगळे लीगल गोष्टी हे खूप इम्पॉर्टंट आहेत. तर ह्या सगळ्याबरोबर पण मग अजून रिस्पॉन्सिबिलिटीज येतात जर तुमच्याकडे शॉप असेल. आता ते तर तुम्ही जसं सांगितलं तुमच्या घरापासून स्टार्ट केलेलं, पण रेंटवर काही लोक जी शॉप्स घेतात, मग त्यानंतर तुम्ही जो स्टाफ ठेवतात, इलेक्ट्रिसिटी बिल आलं त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी फायनान्शियली कशा मॅनेज होतात?
म्हणजे मी अशा काही ठरवून मॅनेज नाही केल्या. मी माझा एक्सपिरियन्स सांगतो, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा आहे. मी finance बघत बघत, लोकांकडून समजत समजत इथपर्यंत शिकत शिकत शिकतोय, अजूनही शिकतोय आणि भविष्यातही खूप शिकेन.
म्हणजे बेसिकली एक एकंदरीत आयडिया होती का की इनिशियली आपण केवढा स्टाफ ठेवायचा, कारण त्यांना पण you have to pay a salary.
बरोबर.
मग त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी बिलही आलं, त्याचबरोबर मग प्रोडक्ट्स बनवायला जे रॉ मटेरियल्स तुम्हाला लागणार त्यातही खर्च होतो तुमचा.
नाही, हे आहे, हे गणित आहे.
हो.
माझा एक्सपिरियन्स असं म्हणतो की जास्त विचार करत बसलं ना की मी एवढे पैसे येतील मग असं करेन, असं करेन, असं करेन, तर मग ते माहीत नाही. आता मला असं नाही वाटत की मग तसं करावं.
करेक्ट.
करा, मग आपल्याला अंदाज येतो की स्टाफ ठेवायचा आहे, मला आता रिक्वायर्ड आहे की मला स्टाफ ठेवणं गरजेचं आहे.
करेक्ट. करेक्ट.
मग आणि स्टाफ किंवा एम्प्लॉईज किंवा टीम बनवणं खूप गरजेचं आहे. सो ते पॅशन फॉलो करण्यासाठी मी फ्री असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी माझी कामं मी अजून चार लोकांना डिवाइड करेन आणि त्याच्याने मग एम्प्लॉयमेंट जनरेट होते.
करेक्ट. अगदी. बरोबर. अगदीच. आणि जे आपले असे होम ग्रोन ब्रँड्स असतात ना, स्मॉल बिझनेसेस, त्यामध्ये जो कॅश फ्लो येतो त्याने रॉ मटेरियलची अरेंजमेंट प्लस त्याचे डिस्ट्रीब्युशन ह्याची मॅनेजमेंट जर करायची असेल तर काय एकंदरीत त्याची टिप असते, काय तो गणित काय असतं त्याच्या मागचं?
ना मी अगदी खरं सांगेन, मी हे करत करत शिकलो.
हम्म हम्म
यामध्ये मी खूप सारं कर्ज केलं माझ्यावरती, माझ्या फॅमिलीवरती.
हम्म. करेक्ट.
अर्थात ते कर्ज झालं पर्यायानं, बट ते कर्ज करणं हा हेतू नव्हता, पुढे जाणं गरजेचं होतं.
हम्म.
आणि त्याच्यासाठी मग रॉ मटेरियल्स लागतायत, मला marketing साठी पैसे लागतायत, मला एम्प्लॉईजना सॅलरी द्यायचं आहे, मला पॅकेजिंग करायचंय आणि मग त्याच्यासाठी finance कंपनीज आहेत.
पॅकेजिंग आली त्याच्यामध्ये, बरोबर.
तो लिटरसीचा भाग आहे. बट माझ्याकडे जेवढे सोर्सेस माझ्या सतसत विवेक बुद्धीला जसं जसं समजत गेलं तसं तसं मी ऍक्शन्स करत गेलो.
हम्म. करेक्ट.
मुद्दा होता की माझा माझ्यावर विश्वास आहे. 6 एक महिन्यांपूर्वी मला एक असे गृहस्थ कनेक्ट झाले, किरण पाटील सर.
अच्छा.
जे मला नाही येत, म्हणजे मला नाही येत म्हणण्यापेक्षा ज्यात मी जो माझा फोर्टे नाही आहे finance, त्यातले मास्टर आहेत जे माझ्या पाठीशी आहेत.
जे माहीत नसेल, हा, करेक्ट. बरोबर. वा.
अलिबाबाचे फाउंडर आहेत ना, जॅक मा, Jack मा.
हा हा. Jack Ma. करेक्ट.
सो त्यांचं ते एक म्हणणं खूप जास्त पटतं की आपल्याला जे नाही येत ना ते येणारी माणसं आपल्या आजूबाजूला असली पाहिजे.
हम्म. Very true.
So माझ्या आजूबाजूला सगळी अशी जबरदस्त क्रिएटिव्ह माणसं आहेत, जे मला नाही येत ते सगळं त्यांना येतं.
हा.
आणि म्हणजे अल्टिमेट लेवलला, डिझायनिंग लेवलला, क्रिएटिव्ह लेवलला, टेक्निकल लेवलला.
करेक्ट. वाव. तर आता माझ्यासारखं तुम्ही सुद्धा विचार करत असाल की ह्यांचं ब्रँड नेमिंग ना खूप युनिक आहे, गामता. मी या अगोदर तर कधी ऐकलं नव्हतं सर. तर याच्या मागची काय कल्पना असेल, गामता या नावाचा अर्थ आणि हे ठरवलं कसं काय तुम्ही?
गामता म्हणजे निसर्ग, युनिव्हर्स.
अच्छा. ओके.
लिथुएनियामध्ये, युरोपियन कंट्री आहे, तर युक्रेनच्या जस्ट वरती तुम्ही मॅपमध्ये बघितलात ना तर लिथुएनिया म्हणून कंट्री आहे, तिथे निसर्गाला गामता किंवा गामतो असं म्हणतात.
हम्म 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 हम्म.
So I believe we all are nature. आपण सगळेच युनिव्हर्सचा, निसर्गाचा एक छोटासा कण आहोत.
बरोबर. घटका. हम्म.
So we all are Gamta.
Definitely. आणि गामताच्या खालीच तुम्ही म्हणजे असं लिहिलेलं आहे की ऑर्गॅनिक आहे हे, this is organic. तर त्याच्यासाठी लागणारं raw material which is basically cow dung, शेण आपण ज्याला म्हणतो, ते तुम्ही अरेंज कुठून करतात आणि मग तिथपासनाची process to packaging, finish product जे आपलं बनतं, त्याचबरोबर आपण त्याची प्राइस रेंजेस कसं ठरवतात, त्याचं काही आयडिया, म्हणजे तुमची lowest price to highest price range?
Organic अशासाठी त्याच्यामध्ये जे गाईचं शेण आम्ही वापरतो ते फार स्पेसिफिक गोशाळेमधून आम्ही पॅन इंडिया बऱ्याच गोशाळांबरोबर कनेक्टेड आहोत, जिथून आम्ही गाईचं शेण प्रॉक्युअर करतो, सोर्स करतो.
सोर्स करतात.
तिथून आम्ही काही प्रॉडक्ट्स त्यांच्याकडून बनवून घेतो आणि तिथे पण ज्याने एम्प्लॉयमेंट जनरेट होते, कारण गावाखेड्यामध्ये जमीन खूप आहे, जागा खूप आहे, गोशाळा आहे, पण marketing नाही आहे. सो त्यांचं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचत पण नाही. मग अशा ठिकाणी आम्ही काही प्रोडक्ट्स बनवून घेतो जिथे एम्प्लॉयमेंट पण जनरेट होते, आमच्या माध्यमातून त्या गोशाळेला एक हातभार पण लागतो. आणि त्या व्यतिरिक्त जे काही उदबत्तीसाठी लागणारं ट्रेडिशनल रॉ मटेरियल आहे, हे आम्ही जे ट्रेडिशन आहे उदबत्तीचं, कर्नाटक, बँगलोर, जिथे निसर्ग समृद्ध आहे, उदबत्तीसाठी लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत, राळ, कुप्पम, हलमडी पावडर, हे जे काही मिळतं ना, हे तिकडून मिळतं. आम्ही स्वतः ऑथेंटिक इन्ग्रेडियंट्स साऊथ इंडियामधून, कर्नाटक, तमिळनाडू इथून आम्ही ते मागवतो. आणि
पासून ते आपण पॅकेजिंग पर्यंत प्रोसेस असते.
मग पॅकेजिंग वाला जो भाग आहे ना, हा खूप महत्वाचा भाग आहे, because packaging वरती बऱ्याचदा लोक दुर्लक्षित करतात की प्रॉडक्ट चांगलं आहे, बांधून देऊया, बट पॅकेजिंग हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे, जिथे एक्सपिरियन्स लोक पहिलं बघतात. आपल्या पंचेंद्रियांपैकी एक डोळे जे सॅटिस्फाईड होतात आणि त्याच्यावरती आम्ही खूप जास्त मेहनत, जो ब्रँड लॉन्चिंगचा आधीचा जो काळ होता, पिरियड होता 2 ते 3 महिने, माझा कलिग आहे उदय भोसले, ज्याने जो he is a ultra creative guy, खूप ॲबस्ट्रॅक्ट क्रिएटिव्ह माइंड आहे, तर त्याने खूप जास्त मेहनत घेतली. जे तुम्ही पॅकेजिंग बघताय गामताचं डिझायनिंग, सो त्याच्यावरती त्याने खूप मेहनत घेतली आणि ही गरजेची होती, because मला हवंच होतं पॅकेजिंग खूप सुंदर असणं, ज्याच्याने लोकांना एक सुंदर एक्सपिरियन्स पहिला नजरेने, मग तो हातात घेतल्यानंतर त्याचा असणारा बॉक्स त्या क्वालिटीचा असायला हवा, because it's an experience. So तो एक्सपिरियन्स पण चांगल्या क्वालिटीचा बॉक्स, त्याचं प्रिंटिंग सुंदर असायला हवं, मग येतं प्रोडक्ट जे आपण बनवलंय, अर्थात ते खूप सुंदर आहे, पुन्हा तो छान एक्सपिरियन्स आणि मग त्याचं प्राइसिंग जे लोकांना परवडण्यासारखं असावं, because ज्या सेगमेंटमध्ये आपण प्ले करतोय ऑर्गॅनिक, सो because इथे खूप हाय इन्ग्रेडियंट्स वापरतो आपण, हाय क्वालिटीचे इन्ग्रेडियंट्स ज्याची कॉस्ट खूप हाय आहे, सो त्यामुळे प्रोडक्टची कॉस्ट इतर मार्केटच्या रेग्युलर प्रोडक्टपेक्षा नक्कीच जास्त आहे, बट परवडण्याजोगी आहे. जिथे आपल्याला चांगलं प्रोडक्ट हवं तर चांगलं स्पेंड पण करावं लागतं.
तर गामताची इन्सेन्स स्टिक्स एकंदरीत जर बेसिक
ॲव्हरेज प्राइस आपली एक 100 रुपयाची आहे, जिथे आपण एक 50 ग्राम म्हणजे 30 काड्यांचं पॅकेट आपण ऑफर करतो.
आणि जर विचारायला गेलं गामताचं सर्वात कॉस्टलीएस्ट प्रॉडक्ट, कॉस्टलीएस्ट नसेलच पण हायेस्ट रेंज काय असेल?
रेंज हायेस्ट म्हणण्यापेक्षा आमची व्हेरिएशन्स आहेत. आम्ही उदबत्त्यांमध्ये 9 व्हेरिएशन्स आहेत उदबत्त्यांचे, कपधूप्स आहेत, एकच व्हेरिएशन आहे कपधूपमध्ये, बट तेही एकदम प्रीमियम, अल्ट्रा प्रीमियम, एकच ठेवलंय मुद्दा म्हणून कन्फ्युजन नको, हेच घ्या. सांब्रणी कपधूप आहे, तो 240 रुपयाचं 12 पीसचं पॅकेट येतं.
जे हाय रेंजमध्ये आहे. उदबत्त्यांचा 6 पॅकचा कॉम्बो आहे जो आम्ही 640ला ऑफर करतो कस्टमर्सना. त्यानंतर धूप्स आहेत, धूप स्टिक्स आहेत जे 250 रुपयाला 30 स्टिक्स आहेत आणि मार्केटमध्ये 50 रुपयाला पण कपधूप मिळतात, पण ते खूप प्रचंड त्रास देतात, 100% त्रास देतात.
स्टिक्स, हा. करेक्ट, अगदीच. आणि प्रोडक्ट बनल्यावरती ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण बरेच काही गोष्टी, बरेच काही प्रोसेसेस फॉलो करतो. त्यातली एक म्हणजे एक्झिबिशन.
एक्झिबिशन.
म्हणजे एक्झिबिशन्सला आपण स्टॉल्स लावतो, तर तुम्ही एक्झिबिशनला स्टॉलमध्ये जेव्हा आपलं प्रोडक्ट ठेवतात किंवा लोकांसमोर मांडतात आणि त्यांना एक्सप्लेन करतात काय आहे, जी विक्री होते तिथे, तर त्यामध्ये सेल्स मध्ये किती इफेक्ट होतो, लाईक किती percentage exhibition are helpful for your sale?
Okay, exhibition हा गामताच्या प्रवासातला खूप महत्वाचा भाग आहे, because आम्ही जेव्हा लॉन्च केला ब्रँड, आम्ही व्हॉट्सअप आणि डिजिटल marketing वरती आम्ही लॉन्च केला आणि पुढे जाऊन एका मित्राकडून कळलं, स्वप्नील म्हणून माझा एक मित्र आहे, त्यांनी सांगितलं की आपण एक्झिबिशन करूया. सो एक्झिबिशन मध्ये पार्टिसिपेट केल्यावर कळलं की हा राईट प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण कम्युनिकेट करू शकतो आपल्या कस्टमर बरोबर आणि जे लॅक होतं बाकीच्या माध्यमांमध्ये, पण ह्याने गामताला खूप फायदा झाला आणि आतापर्यंत आम्ही आमच्या अख्ख्या सेलचा 50% भाग एक्झिबिशनचा आहे, जो marketing प्लस सेल असं क्विक कन्व्हर्जन असतं.
Exhibition. Wow.
आणि महत्वाचं म्हणजे ब्रँड बिल्डिंगसाठी एक्झिबिशन हा खूप महत्वाचा भाग आहे, जिथे आपण लोकांचा ट्रस्ट गेन करतो आणि फक्त प्रोडक्टच्या माध्यमातून नाही, आपण लोकांना काय देतोय, मग त्या पद्धतीची सर्व्हिस, त्या पद्धतीचा रिस्पॉन्स, रिस्पेक्ट, त्यावर ब्रँड बिल्ड होतो. म्हणजे गामताचा हा दुसरं चरण आहे असं म्हणता येईल की पहिल्या टप्प्यात आम्ही पहिला टप्पा अशासाठी की ह्या 10 मे 2025 ला ह्या युनिटला आग लागली, ह्याच युनिटला आग लागलेली.
Tragic.
हा, आणि तिथून आज मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर, 4 महिन्यात आम्ही सुपर कमबॅक केला.
ऑगस्ट, सप्टेंबर. रिबिल्ड केलंय. ही जागा.
हा, सुपर कमबॅक. हीच जागा, ह्याच जागेत आग लागली. काही टेक्निकल रिझन मध्ये शॉर्ट सर्किट झालं, इंडस्ट्रियल एरिया आहे, आजूबाजूला कुठेतरी शॉर्ट सर्किट झालं आणि कम्प्लिटली फ्लोअर डॅमेज झाला. 20-22 गाळे याच्यामध्ये डॅमेज झाले. पण तेव्हा पण मी इथे नव्हतो, आम्ही होतो गावाला. आम्हाला रेफरन्स, मला फोन आला वाईफला आणि तिने मला फोन दिला, बोलते आपल्या फॅक्टरीला आग लागली. ती खूप रडत होती आणि मला अपॉर्च्युनिटी दिसली, because जेव्हा पण काहीतरी ट्रॅजिक होतं ना, तर तिथून आपल्याला उठण्याची खूप मोठी संधी असते आणि जिथून प्रत्येक जण नाही उठत आणि ते उठणं गरजेचं आहे प्रत्येकाने, पण त्याच्यासाठी तोच एक पॉझिटिव्ह अप्रोच जो ठेवला पाहिजे. आणि त्या 4 महिन्यात आम्ही आता खूप चांगला कमबॅक केलं की आम्ही मागच्या वर्षी जिथे होतो सेलला, आमचं जिथे मार्केट सेल ज्या लेवलला होता त्याच्यापेक्षा आम्ही खूप चांगलं ग्रो केलंय.
एक नाही म्हटलं तरी 20% तरी अप आहोत मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझन मध्ये.
हा, Correct correct.
आज ती 1.25 करोडची इन्व्हेस्टमेंट, आमच्याकडे इन्व्हेस्टर्स आले आता, खूप चांगले इन्व्हेस्टर्स आले आणि ज्याची व्हॅल्युएशन 5 CRची झाली.
वाव. तर जसं तुम्ही आता मला म्हणालात की एक ट्रॅजिक इन्सिडेंट झालेला जिथे पूर्ण युनिटला आग लागली होती, तर हे सगळं पुन्हा उभं करणं हा खूप मोठा टास्क असतो.
बरोबर.
तर इनिशियली तुम्ही काही इन्शुरन्स वगैरे केलं होतं या जागेसाठी?
आमच्या ओडीसोबत आमचा इन्शुरन्स रिन्यू होईल असं माझं अझम्पशन होतं, जे कोइन्सिडेन्सली नव्हतं झालं, त्यामुळे आम्हाला इन्शुरन्स नाही मिळाला.
बरोबर.
बट इन्शुरन्स खूप महत्वाचा आहे, ज्याच्याने खूप साऱ्या गोष्टी हलक्या होतात.
अगदीच. अजितजी, एक्झिबिशन आणि marketing ऍक्टिव्हिटीज जी असतात ना, ह्याचा खर्च असतोच, of course that is the process. तर याचं जे ROI आहे ते तुम्ही कसं मॅनेज करता?
मी सुरुवातीपासून आहे ना रिटर्न्स वरती जास्त फोकस, मी पैशाच्या स्वरूपात रिटर्न्सवर जास्त फोकस नाही ठेवला.
हम्म हम्म
जो माझा माइंडसेट आहे, मी म्हणत नाही की आणि कोणतीही गोष्ट चुकीची किंवा बरोबर नाहीये, प्रत्येकाचा माइंडसेट आहे.
हम्म हम्म.
कोणी money माइंडेड असतं, कोणी अजून कोणाला काही गोष्टी आवडतात.
बरोबर.
सो मी ROI वरती फोकस न ठेवता मी व्हॅल्यूज ऍड करण्यावर फोकस ठेवला. सो एक्झिबिशन करताना व्हॅल्यू ऍड काय करतोय आम्ही गामतामध्ये, फक्त प्रॉडक्ट देणं हा भाग नाही आहे, तर प्रॉडक्ट तेवढंच युनिक असणं, तेवढंच चांगलं असणं आणि ते कन्सिस्टंटली तेवढं चांगलं राहणं, त्याबरोबरीने आफ्टर सेल सर्व्हिस खूप मॅटर करते.
करेक्ट. हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
एखाद्याला नाही आवडत प्रॉडक्ट, काही जणांना सुगंधच नाही आवडत, असं होऊ शकतं.
अच्छा.
कारण जसं गोड आवडतं एकाला, एकाला गोड नाही आवडत, याचा अर्थ गोड चुकीचं आहे असं नाही होत.
हम्म. बरोबर.
तर काही जणांना आपलं उदबत्तीचा सुगंध नाही आवडत, तर पण तरी सुद्धा त्यांना सॅटिस्फाईड करणं हे आमचं काम आहे.
हम्म.
मग अशा वेळेला आम्ही त्यांना बेस्ट टू बेस्ट सर्व्हिस देऊ शकतो, मग त्यांना रिफंड करू शकतो, रिप्लेस करू शकतो और अजून काही देऊ शकतो.
बरोबर. हम्म. करेक्ट. करेक्ट.
बट कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन हे मेन ध्येय राहतं.
आणि Gamta Organic Incense Sticks हे फक्त तुमचा ब्रँड नसून हे बऱ्याचशा लोकांसाठी एक एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी असते.
ऑफकोर्स
तुम्ही लोकांना एम्प्लॉयमेंट देतात, तुमच्यामुळे कुणाच्या तरी घरी जेवण बनतं, हे एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर हे एम्प्लॉयमेंट जनरेट करताना काही अडचणी आले, सोशल चॅलेंजेस किंवा काय तुम्ही फेस केले कधी इश्यू?
चॅलेंजेस म्हणजे हेच की जेव्हा एम्प्लॉईज येतात मग ते त्यांचं ते तर पूर्ण डिपेंडन्सी आपल्यावर येते.
बरोबर.
सो त्यांना ती फुलफिल करण्यासाठी बऱ्याचदा काय सेल कधी स्लो होतो, कधी डाऊन होतो, पण त्यांना सॅलरी जाणं गरजेचं आहे.
करेक्ट.
मग अशा वेळेला मग ते फंडिंग, finance अरेंज करणं हा ऑफकोर्स करावं लागतं आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे.
एक्झॅक्टली. स्वतःच्या पॉकेट मधनं वगैरे.
आमचे सगळी टीम साक्षीदार आहे या गोष्टीसाठी. काही काही वेळेला आमच्याकडे 3-3 महिने काम पण नव्हतं.
हम्म.
पण माझी पूर्ण टीम, मी पूर्ण टीमला सांगितलेलं, कोणी जाणार नाही, बसून राहायचं, हरकत नाही, पण जेव्हा काम येणार तेव्हा हीच टीम काम करणार आहे. आणि ते लोक जीव तोडून काम करतात.
वाव.
मला खूप प्राऊड वाटतं माझ्या टीमवर. आणि तीच माणसं आहेत जी 4 महिन्यात आम्ही जो सुपर कमबॅक केला ना, त्याच्यासाठी बॅकएंडला ते लोक डे नाईट काम करतात. आणि खास करून सगळ्या महिला वर्ग आहे जे घरी 5 वाजता उठतात, त्यांचं घरातलं सगळं करून सकाळी 9 वाजता इथे येतात, संध्याकाळी 7-8 पर्यंत काम करतात. आणि मला खूप मजा येते हे सांगायला की त्यांना घरी राहण्यापेक्षा इथे येण्यात जास्त इंटरेस्ट असतो, because इथे आल्यावर त्या हॅपी असतात.
वंडरफुल. एकंदरीत कितीची मॅन पॉवर असेल सध्या गमताची?
आता आम्ही 6 जण फॅक्टरी मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आहे. आणि सगळ्यात एक महत्वाचा आधारस्तंभ म्हणण्यापेक्षा एक माझा खमखा पिलर आहे माझा भाचा सिद्धार्थ जोशी. मग तो सुरुवातीपासून अगरबत्त्या पॅक करायला यायचा. आज तो माझा सेल्स अँड marketing चं, एक्झिबिशनचा सगळा भार तो सांभाळतो.
वाव,
वन हँडेड तो एक्झिबिशन हँडल करतो.
क्या बात आहे.
आम्ही आता टोटल 12 जणांची टीम आहे.
शॉप मध्ये तुमच्या आणि एक्झिबिशन मध्ये तुमच्या दोन्ही ठिकाणी सेल्स होत असतील सर. तर जर आपण या इंटेन्शनने तिथे बघितलं की इथेही सेल्स होते, तिथेही सेल्स होते, या दोन्ही मधलं रेव्हेन्यू जे जनरेट होतं त्याचा बॅलन्स कसं करतं?
एक्झिबिशन्स मधून खूप चांगला सेल होतो, जिथे आपल्याला टर्नओव्हर फिरवायला मिळतो, जिथे आपल्याला रोलिंगला पैसे मिळतात, marketing होतं. आमच्या ज्या आता एक्झिस्ट शॉपमध्ये म्हणण्यापेक्षा आमचे काही रिसेलर्स और रिटेल काउंटर्स आहेत जिथून खूप चांगला रेव्हेन्यू जनरेट होतो. आणि सगळ्यात महत्वाचं बघ, आमची वेबसाईट gamtaorganic.com. त्यानंतर आम्ही अमेझॉन सारख्या international पोर्टलवर आहोत.
Amazon sale होतात, करेक्ट.
सो तिथून सगळीकडून जो रेव्हेन्यू येतो त्यातून ऑपरेशन्स आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त हेल्प होते.
तर जर मी तुम्हाला विचारेन, म्हणजे हे तर युजली सिक्रेट असतं, पण मोठा मोठा जर सांगायचं झालं, सर्वात जास्त सेल्स तुम्ही कुठे एक्सपिरियन्स केला? शॉपवर, एक्झिबिशनवर?
एक्झिबिशन.
एक्झिबिशन मध्ये. सो ते तुमचा मंत्र असेल की जर तुम्हाला सेल्स वाढवायचे आहेत सर्वात जास्त तर एक्झिबिशन इनिशियली.
इनिशियल म्हणजे एक्झिबिशन हे लाईफ टाईम नाही म्हणू शकत मी, But जेव्हा आपण नवीन ब्रँड आहोत, आपल्याला नाही कोणी ओळखत आहे.
Correct.
आज डिजिटल marketing सोपं झालंय, पण तरी सुद्धा ब्रँड बिल्डिंगसाठी आपल्याला TVC करणं तर पॉसिबल नाहीये सुरुवातीला.
बरोबर बरोबर
सो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. तो एक्झिबिशन हा एक खूप सहज सोपा मार्ग आहे जिथे लोक शॉपिंगच्या पर्पजने येतात, स्पेंडिंगच्या पर्पजने येतात.
करेक्ट. अगदीच बरोबर.
मग तिथे आपण जाऊन आपण आपलं प्रोडक्ट, आपलं चांगलं प्रोडक्ट चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट केलं तर लोकांना आवडतं आणि लोक प्रचंड प्रेम करतात एक्झिबिशन मध्ये.
स्मार्ट. वंडरफुल. अजितजी, भविष्यामध्ये जर तुम्ही म्हणालात की तुम्हाला गामताला एक खूप मोठं ब्रँड बनवायचं आहे, तर
फक्त मोठा नाही हा, मी पुन्हा सांगतो, जगातला सगळ्यात मोठा ब्रँड.
जगातला सर्वात मोठा ब्रँड, तर याच्यासाठी तुम्हाला ह्याची स्केल खूप वाढवावी लागणार आणि त्यासाठीही तुम्हाला फंडिंग लागणार. तर त्यासाठी काही आयडिया आहे डोक्यामध्ये की कुठून तुम्ही अरेंज करणार आहे ते?
बरोबर. सो आम्ही आता आमचा फर्स्ट राऊंड केला इन्व्हेस्टमेंटचा, जसं मी मगाशी म्हणालो.
हो हो
सो आता आम्ही 5 CRचे आहोत. पुढच्या काही वर्षात आम्ही 1000 करोडचे होऊ, हे एम आहे.
अगदीच अगदीच अगदीच. आणि आता महामनी सोशलच्या गणित काय या माध्यमातून जर तुम्हाला यंग ऑन्टरप्रिनर्सला, ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे, की कारण आजकाल आपण बघतो यंग जनरेशन ना जास्त करून जॉब्स, कुणाच्या अंडर काम करणं, तेवढा पेशन्स लेवल नाही, पण ऑन्टरप्रिनरशिप हा वर्ड खूप आजकाल आपल्याला ऐकायला मिळतो, तर त्यांच्यासाठी जर तुम्हाला काही मेसेज द्यायचा असेल इथे तर?
सगळ्यात महत्वाचं स्वतःवरचा विश्वास असला पाहिजे. आपण जो काही प्रोडक्ट, जे काही जो सर्व्हिस देणार आहोत त्यावर खूप जास्त फेथ असायला हवं. त्याच्यासाठी त्याची क्वालिटी आणि त्याची प्युरिटी जी त्यात ज्याला त्याला माहीत असतं. सो तो जर असेल ना तर तुम्ही काहीही करू शकता. मग तुम्हाला कुठेच म्हणजे फायनान्शियली आपल्या भारतामध्ये जे आपल्याला शिकवलं जातं, मी 12वी पर्यंत जे काही शिकलो त्या गणिताचा आणि बिझनेसचा याचा काही संबंध नसतो.
Business लांब लांबपर्यंत संबंध नसतो.
त्यामुळे तुम्ही जे आत्ता करताय ना, financialliteracy ही मुलांना ज्युनियर्स पासून असणं गरजेचं आहे, जी नाही आपल्या सिस्टीम मध्ये, खरंच ती असायला हवी. सो तिच्यासोबत एक चांगली सर्व्हिस और चांगलं प्रोडक्ट देण्याची नियत, ज्याला आपण एथिकल म्हणू, जो एथिक्स मधून येतो, तर ते जर असेल आणि चांगली financialliteracy असेल तर हे कॉम्बिनेशन तर बुफ आहे.
Ethical ground, बरोबर.
म्हणजे मग बिझनेसला कोणीच नाही थांबवू शकत.
तर असेच inspiring journey, business ideas, financial management हे सर्व काही जाणून घेण्यासाठी महामनी सोशलचं गणित काय सिरीज नक्की पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट करा.